नमस्कार प्रेक्षकांनो, आता इकडे मायाने नर्मदाचा बळी देऊन मीराचे जिंकले मन, पण ऐनवेळी नर्मदाने टाकला मोठा बॉम्ब. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे नर्मदा आणि माया मिळून एक प्लॅनिंग करू लागत असता. आता प्रेक्षकांनो, इकडे ही माया मुद्दामच नर्मदाला तिच्या जाळ्यात अडकवून देते. नर्मदाचा ती डायरेक्टच बळी देते. आता इकडे सगळेजण खाली जेवायला बसलेले असतात. तेवढ्यात ते जे देवाचं ताट राहतं तेवढ्यात ती माया म्हणते, नर्मदा मॅडम हे ताट तुम्ही खा, मी तुम्हाला घास खाऊ घालते. तेवढ्यात नर्मदा बोलते, याच्यात तर विष नाही, ताट ही मला का बरं खायला घालते बरं, याच्यामध्ये तिने काहीतरी कालवलेलं आहे. तेवढ्यात ती बोलते, नको नको, हा मान आहे ना मीराचा आहे, तू हे ताट मीराला खाऊ घाल. तिला तर एकदमच असं प्रचंड टेन्शन आलेलं राहतं. ती म्हणते, हे ताट ही मुद्दाम मला का खाऊ घालते बरं. तेवढ्यात आता माया पण बोलते, नाही नाही, हे ताट तुम्हीच खा असं म्हणून ती तिला घास खाऊ घालत असते. तेवढ्यात अथर्व बोलतो, हे मोठ्यांबरोबर तू असं का वागते बरं, त्यांना नाही खायचं ते तर तू का त्यांना खाऊ घालते. तेवढ्यात आता माया म्हणते, यांनी ह्या ताटामध्ये काहीतरी कालवलंय मीराला त्रास होण्याकरता. त्याच्याने अथर्वला प्रेक्षकांना एकदम मोठा धक्का लागतो. अथर्वला पण माहिती राहतं ही नर्मदा पण कशी आहे, हे सगळे कट कारस्थानं करू लागत असतात, घरातले कसे लोक आहे ते सगळे अथर्वला पण माहिती राहतात. एक वेळ त्याला एकदम मोठा धक्का लागतो. मीराला पण एकदम मोठा शॉक लागतो. मीरा म्हणते, ह्या ताटाबाई तुम्ही असं काय मिसळलं होतं बरं. त्याच्याने आता माया मुद्दामच मीराचं मन जिंकण्याकरता प्रेक्षकांना एक कट कारस्थानं करू लागत असते. मायाला असं वाटत राहतं मी हे सगळं असं वागल्याने मीराचं मी मन जिंकेल, पण प्रेक्षकांना यावेळी तसं काही होत नाही. नर्मदा आता एक मोठा बॉम्ब टाकणार राहते. जे काही तिच्या कट कारस्थानं राहताना ते सगळे नर्मदा फेल करणार राहते. नर्मदा डायरेक्टच म्हणते, मायानी ना अंबिकाचा खून केला आहे, मायानी अंबिकाला मारून टाकले. त्याच्याने अथर्वला एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. आता अथर्व डायरेक्टच मायाला घराच्या बाहेर हाकलून देणार आहे आणि जे काही एक सगळे कट कारस्थानं राहतात ते मायाचे ते सगळे घरच्यांच्या समोर येणार आहे. आता मीरा पण सांगणार आहे, हो हिनीच तिचा खून केला होता. आता मालिकेत पुढे काय होते पाहतं फार रंजक ठरणार आहे, कारण की आता प्रेक्षकांना अथर्वला डायरेक्टच आहे ना अंबिका दिसणार आहे. हे सगळं आपल्याला मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. आता अंबिका पण डायरेक्टच स्वतःहून अथर्वला सांगणार आहे, माझा खून त्या नीच मायाने केला होता. आता मायाबद्दल पुढे अथर्व काय निर्णय घेईल, मायाला कसा धडा शिकवेल हे पाहतं फारच रंजक ठरणार आहे. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे माया डायरेक्टच त्या मंजिरीच्या बेडरूममध्ये जाते. आता मंजिरी डायरेक्टच मायाला म्हणते, शब्बास माया, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे, तू एकदम भारी मस्त केलेस तू, हे मला पण आयडिया सुचली नसती. आता पुढे काय होईल ते बघस तू. त्याच्याने मायाला प्रेक्षकांना प्रचंड आनंद झालेला राहतो. पण आता तिचे जे काही कट कारस्थान आहे ते डायरेक्ट अथर्व समोर आलेले राहतात. आता अथर्व मायाला डायरेक्टच घराच्या बाहेर हाकलून देणार आहे आणि जे काही सगळं सत्य राहतं ते सगळं घरच्यांच्या समोर येणार आहे. आणि या सगळ्यामध्ये ही नीच मंजिरी सामील होती ते कळेल का नाही, त्या सगळ्यात ही मंजिरी सामील होती हे कळल्यावरती दादासाहेब पण पुढे काय करतील हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे. कारण की थोड्या थोड्या दिवसामध्ये आपल्या शिवनाथ येऊन दादासाहेबांना जे काही सगळं सत्य ते सांगू शकतो, आपल्याला असं पण बघायला मिळू शकेल. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेमध्ये नवनवीन पुढे काय ट्विस्ट येईल ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुला जपणार ह्या मालिकेच्या जर का तुम्हाला डेली अपडेट सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना, आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.